बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, पणन मंत्री जयकुमारजी रावल, ज्यांनी यंदाच्या वारीचं नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं केलं, ते आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरेजी, ज्यांच्या निमंत्रणावरनं या ठिकाणी आम्ही आलो, ते आमचे मित्र माजी आमदार प्रशांत परिचारक मालकजी, या ठिकाणी सभापती श्री हरीश गायकवाडजी, आमदार विजयराव देशमुखजी, आमदार समाधान आवताडेजी, आमदार गोपीचंद पडळकरजी, आमदार विक्रम पाचपुतेजी, आमदार अभिजित पाटीलजी, सन्मान्य आमदार रणजित सिंह मोहिते पाटीलजी, चेतन सिंह केदार सावंत, सुधाकर मस्के, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आषाढीच्या पूर्वसंध्येला आपल्या पंढरपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रशांत मालकांनी सांगितलं की 2015 साली मोठ्या मालकांनी ही इच्छा व्यक्त केली होती की इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी शेतकरी पंढरपूरमध्ये येत असतात, मुक्कामाच्या अनेक जागा आहेत, पण त्यातली एक जागा कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे. आणि मग अनायसे जर आमचे शेतकरी या ठिकाणी येत असतील, आमचे वारकरी येत असतील, तर शेतीच्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान तयार होत आहे, नवीन वाण, नवीन बियाणं तयार होत आहे, कीड व्यवस्थापनाचे नवीन ज्या पद्धती तयार होत आहेत, शेतीमध्ये यांत्रिकीकरणाच्या ज्या नवीन योजना येत आहेत, अशा सगळ्या गोष्टीचं एकत्रित प्रदर्शन हे या ठिकाणी जर भरवलं तर नवीन शेतीचं तंत्रज्ञान आणि ते तंत्रज्ञान प्राप्त करून घेण्याकरता राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना याचं एकत्रीकरण या ठिकाणी होईल आणि अनायसे पांडुरंगाच्या दर्शनासोबत आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये त्या ठिकाणी नवीन पद्धती विकसित करण्याकरता एक मोठा फायदा होईल. आणि म्हणूनच तेव्हापासनं दरवर्षी अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि मला आनंद आहे की याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं असेल तर यामध्ये सरकारचे विविध विभाग आहेत. आमच्या ज्या काही कृषी विद्यापीठ आहेत त्यांचे देखील स्टॉल्स आहेत, विविध योजनांचे स्टॉल्स आहेत आणि त्यासोबत वेगवेगळ्या व्यावसायिकांनी आणि शेतकऱ्यांनी जे काही प्रयोग केलेले आहेत त्यातल्या यशस्वी प्रयोगाचं देखील प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आज एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा सुरू झालेला आहे आणि त्याचंही प्रात्यक्षिक मॉडेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या फलोत्पादनामध्ये ज्या काही पद्धती आलेल्या आहेत त्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खतं असतील, नैसर्गिक खतं असतील, वेगवेगळ्या प्रकारची मिश्रणं असतील, याचं एक चांगलं संशोधन तयार झालेलं आहे. त्याही संदर्भातली माहिती, ही मिश्रणं कशी तयार करायची, सेंद्रिय खत कसं तयार करायचं, याही संदर्भातली सगळी माहिती ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यासोबत माती परीक्षणापासनं तर त्या ठिकाणी कापडीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे जी यंत्रसामुग्री आता आलेली आहे, जे तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचीही झलक आपल्याला या प्रदर्शनीच्या माध्यमातून पाहायला मिळते. महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे की एकीकडे आपलं जे काही उत्पादन शुल्क आहे ते कसं कमी करता येईल आणि त्यासोबत शेतकऱ्याची उत्पादकता कशी वाढवता येईल, जेणेकरून शेतकऱ्याला शेती फायद्याची झाली पाहिजे, दोन पैसे शेतीत मिळाले पाहिजे, या दृष्टीनं महाराष्ट्राचं सरकार सातत्याने काम करत आहे. आताच आपल्या कृषी मंत्र्यांनी अनेक योजना सांगितल्या. मग नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना असेल की ज्याच्यामध्ये गाव हा एकात्मिक घटक धरून त्या गावामध्ये जलसंधारणापासनं, जलनियोजनापासनं, शेतीच्या यांत्रिकीकरणापासनं तर बाजार साखळी तयार करण्यापर्यंत अशी संपूर्ण साखळी, पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन अशा सगळ्या गोष्टी या गावामध्ये पूर्ण करायच्या. आणि त्याच्यामध्ये लक्षांक नाही तर गावातला छोट्यातला छोटा शेतकरी आणि मोठ्यातला मोठा शेतकरी हा त्याचा लाभान्वित होईल आणि त्याला सगळ्या योजना जी पाहिजे ती योजना प्राप्त करून घेता येईल अशा प्रकारची योजना आपण सुरू केली. आणि आता नुकतंच आपल्या पीक विम्याच्या योजनेमध्ये आपण परिवर्तन केलं आणि हे परिवर्तन करताना आपण हा निर्णय केला की शेतीच्या क्षेत्रामध्ये आपली गुंतवणूक वाढली पाहिजे आणि म्हणून या वर्षीपासनं 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रात अतिरिक्त गुंतवणूक म्हणजे 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपये हे अतिरिक्त शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून, म्हणजे आपण बाकीचे देतो, एखाद्याला नुकसान भरपाई देतो, एखाद्याला अजून एखादा कुठला भाग देतो ते नाही, तर वेगवेगळ्या प्रकारे मग ड्रीपचा विषय असेल, यांत्रिकीकरणाचा विषय असेल, शेततळ्यांचा विषय असेल, पंपाचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय केला आणि आज महाराष्ट्रातल्या 7.5 HP पर्यंतच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आपण विजेचं बिल वसूल करत नाही. आता आपला प्रयत्न आहे की शेतकऱ्याला केवळ मोफत वीज नाही तर शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे आणि ती 365 दिवस मिळाली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी 2026च्या डिसेंबर पर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच 80% सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबर पर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे. आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच रावल साहेबांनी सांगितलं, मोठ्या प्रमाणात विपणनाची व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समित्यांमुळे आज आपल्याला माहिती आहे की एक हक्काचं स्थान हे आपल्या शेतकऱ्यांना मिळालं, एक मार्केट मिळालेलं आहे. अशा प्रकारे गावोगावी आपल्याला मार्केट कसं देता येईल, गावातली जी आपली सोसायटी आहे त्या सोसायटीला बहुउद्देशीय मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून माननीय मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली 18 प्रकारचे व्यवसाय हे गावातल्या प्राथमिक सोसायटीला देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्या माध्यमातून ही सोसायटी व्यावसायिक तर होईलच, पण ही मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये लिंकेजचं काम करेल. स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तयार करून आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कशा प्रकारे योग्य भावातच त्यांचा माल विकला गेला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था या माध्यमातून करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मला अतिशय आनंद आहे की आपला सोलापूर जिल्हा आणि या पंढरपूर तालुका हे एक प्रकारे फलोत्पादनाचे केंद्र झालेले आहे. या ठिकाणी आपल्याला केळी असतील, डाळिंब असतील, बेदाणे असतील, ॲपल बेर असतील, वेगवेगळ्या प्रकारे आज आपण पाहू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूट असेल, सगळ्या प्रकारचे चांगले फळं, त्याची निर्मिती, उत्तम क्वालिटीची निर्मिती, एक्सपोर्ट क्वालिटीची निर्मिती या ठिकाणी होते आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की ज्या ठिकाणी कर्तृत्ववान अशा प्रकारचे शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी ही आमची पंढरपूरची कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे, जी महाराष्ट्रामधली एक अतिशय चांगली आणि अग्रणी अशा प्रकारची बाजार समिती आहे, जी खऱ्या अर्थानं अनेक वर्ष मोठ्या मालकांच्या त्या ठिकाणी एक प्रकारे नेतृत्वाखाली आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करते. आणि आज मी खरं म्हणजे प्रशांत मालक तुम्हाला आणि आमचे हरीशजी असतील किंवा इथली जी कृषी उत्पन्न बाजार समितीची सगळी टीम असेल, या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगलं काम करता आहात. भविष्यात याची व्याप्ती वाढवण्याकरता एकदा आमच्या जयकुमार रावलांची भेट घ्या आणि जेवढ्या योजना आपण तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनांचा लाभ या कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावा आणि तो लाभ आमच्या शेतकऱ्यांना द्यावा अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपण या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.